नमस्कार मंडळी, मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण कामदा एकादशी संदर्भातील काही माहिती जाणून घेणार आहोत. तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी असे म्हणतात. या दिवशी लोकपरंपरेनुसार भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि कामदा एकादशीची व्रतकथा ही ऐकली जाते. या व्रताचे पालन केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व कार्य ही सफल होतात अशी मान्यता आहे. विष्णूच्या कृपेने पापांपासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे सुद्धा सांगितले जाते. एकदा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले की चैत्र शुक्ल एकादशी व्रताचे महत्त्व काय आहे, त्याच्या व्रताचा महिमा आणि पद्धत काय आहे? यावर श्रीकृष्ण म्हणाले की चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी असे म्हणतात. या व्रताने मनुष्याच्या आयुष्यातील पापांचा नाश होतो, त्याला जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. तर मंडळी, आता आपण कामदा एकादशीची व्रतकथा ही जाणून घेऊयात. भोगीपूर राज्यावर राजा पुंडरिक याचे राज्य होते. त्याचे राज्य संपत्ती, धान्य आणि ऐश्वर यांनी परिपूर्ण होते. त्याच्या राज्यामध्ये एक प्रेमळ जोडपे राहत होते. त्यांचे नाव ललित आणि ललिता होते. दोघांचेही एकमेकांवर खूप प्रेम होते. एके दिवशी राजा पुंडरिकाच्या दरबारामध्ये ललित हा सहकारी कलाकारांसोबत गीतसंगीताचा कार्यक्रम सादर करत होता. त्याने मध्येच ललिताकडे पाहिले आणि त्याचा आवाज हा गोंधळला. सभेत उपस्थित सेवकांनी राजा पुंडरिकाला याची माहिती दिली. यावर संतप्त होऊन राजा पुंडरिकाने ललितला राक्षस होण्याचा श्राप दिला. या शापामुळे ललित राक्षस झाला आणि त्याचे शरीर हे 8 योजनांचे झाले. आता तो जंगलामध्ये राहू लागला. पत्नी ललिता जंगलात ललितच्या मागे धावत असे. राक्षसी असल्यामुळे ललितचे आयुष्य हे अत्यंत क्लेशदायक बनले होते. एके दिवशी ललिता ही विंध्याचल पर्वतावर गेली. तिथे शृंगी ऋषींचा आश्रम होता. ललिताने शृंगी ऋषींना नमस्कार केला आणि आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. शृंगी ऋषी म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कामदा एकादशीचे व्रत पाळा आणि या व्रताचे मिळालेले पुण्यफळ तुमच्या पतीला अर्पण करा. या व्रताच्या पुण्यपूर्ण परिणामाने तुमचा पती हा राक्षस योनीमधून बाहेर येईल. पुढच्या वर्षी चैत्र शुक्ल एकादशीचे व्रत आले तेव्हा ललिताने शृंगी ऋषींनी सांगितल्याप्रमाणे नियमानुसार कामदा एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूची पूजा सुद्धा केली. दिवसभर काही खाल्ले नाही.
रात्रीच्या वेळी जागरण केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारण करण्यात आले आणि या व्रताचे पुण्य तिने पती ललित यांना मिळावे म्हणून भगवान विष्णूची प्रार्थना देखील केली. ती म्हणाली की माझे कामदा एकादशीचे पुण्य माझ्या पतीला अर्पण व्हावे, म्हणजे तो राक्षसी योनीमधून मुक्त होईल. श्रीहरींच्या कृपेमुळे ललित हा राक्षस योनीमधून मुक्त झाला. पुन्हा दोघे एकत्र राहू लागले. एके दिवशी स्वर्गामधून एक विमान आले आणि ते दोघेही त्यावर बसून स्वर्गात गेले. असे मानले जाते की या दिवशी उपवास ठेवल्यामुळे आपल्या सर्व सांसारिक इच्छा या पूर्ण होतात, आपले चित्त हे शुद्ध होते आणि सर्व शापांचा नाश होतो. अनेक पुराण आणि हिंदू शास्त्रानुसार या दिवशी उपवास केल्यामुळे भाविकांना पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्त होण्यास मदत होते आणि मोक्षप्राप्ती होते. भक्तांना अनेक श्राप आणि पापांपासून संरक्षण देखील मिळते. या व्यतिरिक्त असे मानले जाते की संतती नसलेल्या जोडप्यांनी जर हा उपवास केला तर त्यांना संतान प्राप्ती होते. लोकप्रिय मान्यतांनुसार ज्या जोडप्यांनी मुलाची अपेक्षा केली आहे त्यांनी संतान गोपाळ मंत्राचे पठण करावे आणि परमेश्वराला पिवळी फुले आणि फळे ही अर्पण करावीत. धार्मिक मान्यतेनुसार एकादशी तिथी ही विष्णुदेवाला सर्वात प्रिय आहे. या दिवशी विष्णूची पूजा केल्याने सर्व इच्छांची पूर्तता होते, आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. या दिवशी पूजा व्रत करण्यामुळे अनेक लाभ होतात. चैत्र शुक्ल पक्षात येणाऱ्या या एकादशीला म्हणूनच कामदा एकादशी म्हणतात. या पवित्र आणि विशेष दिवशी या कथेचे वाचन आणि श्रवण हे नक्की केले पाहिजे. पौराणिक मान्यतेनुसार कामदा एकादशीच्या दिवशी केस, दाढी किंवा नखे कापू नयेत. असे करणे हे अशुभ मानले जाते. याशिवाय कोणत्याही एकादशीच्या दिवशी असे करणे हे टाळले पाहिजे. शास्त्रीय मान्यतेनुसार एकादशीच्या दिवशी कोणाबद्दलही काहीच वाईट बोलू नये, चुकूनही कोणाचाही अपमान करू नये, गोरगरिबांना दान करावे. याशिवाय या दिवशी अनावश्यक खोटे बोलणे देखील टाळावे. एकादशीच्या व्रत करणाऱ्या लोकांनी रात्री झोपू नये असे सांगितले जाते. संपूर्ण रात्र ही जागून भगवान विष्णूंची स्तुती करणारी स्तोत्र नामजप करण्यामध्ये आपली संपूर्ण रात्र ही घालवावी. असे केल्याने भगवान श्रीहरींचा आशीर्वाद हा कायम राहतो. एकादशीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वीच घर झाडून स्वच्छ करून घ्यावे. या दिवशी सूर्यास्तानंतर घर झाडणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. म्हणूनच कामदा एकादशीच्या दिवशी याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. शास्त्रांनुसार कामदा एकादशीच्या दिवशी मांसाहार करणे, मद्यपान करणे इत्यादी गोष्टींचे सेवन करणे हे सुद्धा टाळले पाहिजे. याशिवाय या दिवशी भात खाणे हे सुद्धा टाळले पाहिजे. जर तुम्ही उपवास करत नसाल तरी सुद्धा चालू शकेल, पण तुम्ही या दिवशी भात खाणे हे निषिद्ध मानले जाते.
याशिवाय या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तर मंडळी, असे मानले जाते की हे व्रत केल्यामुळे आपल्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते, आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्याला आपल्या आयुष्यामधील सर्व पापांचा हे नाश करणारे असे हे व्रत आहे. त्यामुळे हे व्रत केल्यामुळे आपल्याला पुण्यप्राप्ती तर लाभतेच, त्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि सुख समृद्धी यांची नांदी होते. त्यामुळेच हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी करणे हे अत्यंत फायदेशीर ठरते. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा करून जर आपण विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तर हे सुद्धा अत्यंत लाभदायक ठरते. तर पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 7 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता सुरू होईल आणि त्याचवेळी या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार एकादशी ही 8 एप्रिल रोजी आपण साजरी करणार आहोत. या दिवशी त्याचे व्रत आणि भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाईल. कामदा एकादशीच्या दिवशी विष्णूचे व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व मनोकामना या पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यावे आणि त्याच्यानंतर आपल्या उपवासाचा संकल्प करावा. तुळशी, फुले, फळे, धूप, दिवा आणि प्रसाद हे सर्व अर्पण करून भगवान विष्णूंची पूजा करावी. याशिवाय ज्यांना शक्य आहे त्यांनी काहीही न खाता किंवा फक्त फळे खाऊन हा उपवास करावा आणि जर ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या उपवासाचे पदार्थ हे ते खाऊ शकतात. या दिवशी भगवान हरीच्या भक्तीमध्ये मग्न राहणे हे शुभ मानले जाते. म्हणूनच भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे हे अत्यंत लाभदायक ठरते. याशिवाय गरजूंना अन्न देणे, कपडे किंवा पैसे या गोष्टींचे दान करणे हे सुद्धा खूप फलदायी ठरते. या दिवशी भगवान विष्णूंच्या नामासह स्तोत्र, कीर्तन यामध्ये आपण जागरण करून संपूर्ण दिवस घालवावा. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर स्वतः सात्विक अन्न घ्यावे. या दिवशी भात, गहू, डाळ, कांदा, लसूण आणि मांसाहार हा टाळावा. उपवासाच्या काळामध्ये आपल्या मनाची आणि वाणीची शुद्धता राखावी. या दिवशी सत्य बोलणे आणि चांगले आचरण पाळणे हे महत्त्वाचे आहे. एकादशीच्या व्रताचा मुख्य नियमच हा आहे की तुमच्या वाणीवर तुमचे नियंत्रण ठेवणे. तर मंडळी, आजची ही पूजा तुम्ही पाहू शकता की आजच्या पूजेमध्ये मी संपूर्ण असा पिवळ्या रंगाचा वापर केलेला आहे आणि हे वस्त्र स्पेशल आहे, कारण की जेव्हा मी सर्वात पहिल्यांदा या मूर्तींना वस्त्र परिधान केले होते ते हे पिवळ्या रंगाचे वस्त्र आहे. मी जन्माष्टमीच्या दिवशी हे सर्वात पहिल्यांदा वस्त्र हे मूर्तींना परिधान केले होते आणि त्याच्या आधी मी मूर्तींना नुसतीच त्यांची पूजा करायची, त्यांना वस्त्र वगैरे मी घालत नव्हते. तर हे पहिले वस्त्र आहे आणि जवळजवळ 1 वर्षानंतर मी पुन्हा याचा वापर केला होता. आणि मागचा बॅकड्रॉप तुम्ही बघू शकता किंवा खालचं जे देवाच्या खाली जे मी वस्त्र अंथरलं आहे मूर्तीच्या खाली, ते सुद्धा पिवळं आहे. तर संपूर्ण पिवळी अशी ही आजची थीम होती आणि खूप छान दिसत होती पूजा. आणि सुंदर असे तगरीच्या फुलांचे गजरे सुद्धा मला मिळाले होते, त्याच्यामुळे अजून फार उठाव आला होता. तर आजची पूजा सुद्धा तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्णा.